Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, saswad panchayat समिती जवळ, saswad.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. वसंतदादा पाटील प्रतिष्ठान कोंढवा यांच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त आदर्श गुणवंत शिक्षक व शिक्षकेतर सत्कार समारंभ आज गुरुवर्य नारायण महाराज माध्यमिक विद्यालय हिवरे या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी अध्यक्ष जिल्हा परिषद पुणे विजय कोलते, वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष जालिंदरभाऊ कामते, राष्ट्रपती पुरस्कार विजेते कुंडलिक मेमाणे सर, राष्ट्रपती पुरस्कार विजेते नंदकुमार सागर सर, धोत्रे सर, विजय कदम, बापूसाहेब गायकवाड, उपसरपंच हिवरे रामदास कुदळे, शब्बीरभाई शेख, शंकर नाना कुदळे, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य मनोज कुटे, नंदू गायकवाड, दत्तात्रय गायकवाड, अध्यक्ष शाळा समिती पुरंदर तालुक्यातील विविध प्राथमिक शाळा, विविध हायस्कूलमधील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, गुरुवर्य नारायण महाराज शिक्षक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी तसेच पुरंदर तालुक्यातील अनेक मान्यवर या आदर्श गुणवंत शिक्षक व शिक्षकेतर सत्कार समारंभास उपस्थित होते. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आदरणीय विजयदादा कोलते, माजी अध्यक्ष पुणे जिल्हा परिषद पुणे यांचा सन्मान आदरणीय भाऊंच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. याचबरोबर पुरस्कार विजेते यांचा या ठिकाणी सन्मान करावा. त्याचबरोबर आपल्या प्राचीन आदरणीय मारुती भाऊ पिंगळे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी शबीर भाई नवीन साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. शिक्षक संघाचे अध्यक्ष आदरणीय मी शंकर नाना कामठे सरांचा या ठिकाणी सन्मान.
प्रत्येक वर्षी अतिशय छान प्रकारे हा कार्यक्रम या ठिकाणी होतो. शिक्षक पुरस्कार देताना देखील अतिशय उत्कृष्ट त्या ठिकाणी त्यांना ट्रॉफी, त्याचप्रमाणे शाल श्रीफळ देऊन, त्याचप्रमाणे एक घड्याळ देऊन या ठिकाणी महिलांना साडी आणि सरस्वतीची फ्रेम एवढं सगळं देऊन या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार अतिशय चांगल्या दर्जाचा या ठिकाणी पुरस्कार भाऊंच्या हस्ते या ठिकाणी देण्यात येतो. खरं पाहिलं तर आपण शिक्षक आहात, अतिशय कष्टातून आपण आपल्या शाळा त्या ठिकाणी.
महाराष्ट्र राज्याचे आणि अखिल भारतीय साहित्य परिषदेचे स्वागताध्यक्ष माननीय विजयदादा कोलते यांनी हा उपक्रम घडवून आणला आणि दरवर्षी सातत्यानं ते प्रयत्न करत असतात. विविध प्रकारच्या मुलांना ज्या सुविधा शैक्षणिक निर्माण करण्याचं काम जे करत असतात ते आमचे आदरणीय जालिंदरभाऊ कामठे. त्याचबरोबर या ठिकाणी प्राचार्य प्रमोद बोत्रे साहेब असतील, मारुती भाऊ असतील, विजयशेख कदम आहे, विजयशेख गायकवाड, शब्बीरभाई, अशा अनेक जण या ठिकाणी व्यासपीठावर सन्माननीय व्यक्ती आहेत. तानाजीराव असतील, त्याचबरोबर राजेंद्र कुंजीर आहेत, वेगवेगळ्या विविध याच्यात का कामठे सर आहेत, असे अनेक या ठिकाणी उपस्थित राहिलेले सन्माननीय व्यासपीठावरचे सर्व सन्मानार्थी, समोर बसलेले सर्व पुरस्कारार्थी, विद्यार्थी मित्र, दरवर्षी सातत्यानं उपक्रम राबवणारी ही शाळा आहे. भाऊ हे एक दीपस्तंभ आहे आणि याच दीपस्तंभाला काही मागावं आणि कधीही नकार येत नाही अशा प्रकारचे भाऊ आहेत. भाऊ एवढाच उपक्रम राबवत नाहीत, शिक्षकांचे पुरस्कार असतील, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना दप्तर देणं असेल, जवळजवळ दरवर्षी दोन अडीचशे विद्यार्थ्यांना ते दप्तर देतात. त्या दप्तराबरोबर त्या दप्तरामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना येण्या जाण्याच्या खर्चासह गोलपसह एक हजार रुपये ते त्या दप्तरात देत असतात. म्हणजे अशा प्रकारचं काम आहे. दुसरं, वर्ग खोल्या. आम्ही भाऊंचे भाऊ वसंतांना आणि भाऊ यांच्या मार्फत जवळजवळ बिवरीसारख्या ठिकाणी सुद्धा त्यांच्याच मार्फत वसंतांना असतील किंवा भाऊ असतील अकरा खोल्या मिळवल्या होत्या. आणि त्याचं कारण आहे फक्त हे दीपस्तंभ असे आहेत. पारगाव सारख्या ठिकाणी सुद्धा भाऊंनी फार वर्ग खोल्या दिलेल्या आहेत हायस्कूलला. त्याचबरोबर सांस्कृतिक महोत्सव भरवायचा आणि सांस्कृतिक महोत्सवाबरोबरच.
कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेले आहेत. या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय जालिंदर भाऊ कामठे साहेब, या कार्यक्रमाच्या अध्यक्ष विजयदादा कोलते साहेब, राष्ट्रपती पुरस्कार विजेते मेमाणे सर असतील, आमचे मित्र सागर सर, स्टेजवर विविध शैक्षणिक संस्थांचे पदाधिकारी, अधिकारी, उपस्थित सर्व सत्कार मूर्ती, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विविध शाळातून आलेले सर्व शिक्षक वर्ग, बंधू भगिनी, उपस्थित सर्वांचं मी मनापासून असं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या प्रतिष्ठानचे अध्यक्ष जालिंदरभाऊ कामठे साहेब आताच राष्ट्रपती पुरस्कार मेमाने सर यांनी भाऊंच्या विषयी अतिशय सखोल अशी चांगल्या पद्धतीची माहिती सांगितली की भाऊंचं कार्य एक समाजाला चांगल्या पद्धतीची दिशा देण्याचं कार्य आहे. दहावी बारावीच्या वर्गामध्ये, त्याचबरोबर विद्यालयामध्ये प्रथम आलेले विद्यार्थी असतील, शाळांना शंभर टक्के निकाल लागलेले शाळा असतील, सर्वांचं त्या ठिकाणी भाऊ कौतुक करतात, पुरस्कार देतात. एक चांगल्या पद्धतीचं समाजाला दिशा देण्याचं काम आदरणीय भाऊ करतात. या त्यांच्या ज्या प्रतिष्ठानच्या विविध शाखा आहेत त्या शाखांमध्ये सुद्धा त्यांचं अतिशय
भंडारा जेजुरीच्या लावणी या कपाळा, येथून या मराठा जग जिंकावया निघाला. कऱ्हा नदीचे पाणी आम्हा जिवंत ठेवी, संत सोपानदेव कैवल कैवल्य नाम दावी. अशा भक्तीच्या, शक्तीच्या आणि संतांच्या भूमीमध्ये ज्यांच्या ज्यांच्या कर्तृत्वाने मी आज इथं उभी आहे त्या सावित्रीमाई आणि बाज्योतिबा यांना विनम्र अभिवादन करून व्यासपीठावरील सर्व सन्माननीय ज्येष्ठांना आदराचा नमस्कार आणि माझ्या सहकाऱ्यांना स्नेहाचा नमस्कार. वसंतदादा प्रतिष्ठानच्या तर्फे दरवर्षी शिक्षक दिनाचे औचित्य साधून आदर्श शिक्षक पुरस्कार दिला जातो आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की या ज्ञान या ज्ञानयज्ञाचा भाग बनण्याची संधी यावर्षी मला मिळाली. वसंत वसंतदादा प्रतिष्ठानचे सर्वे सर्वा आदरणीय भाऊ यांच्यातर्फे अनेक समाज उपयोगी काम केलं जातं. यामध्ये दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना ज्या प्र, प्रथम क्रमांक येतात त्यांना रोख स्वरूपामध्ये बक्षीस दिले जातं. वारकऱ्यांना मोफत फराळाचं असेल किंवा जे शैक्षणिकदृष्ट्या मागास विद्यार्थी असतील त्यांना साहित्य पुरवण्याचं काम या संस्थांतर्फे केलं जातं. आणि आम्हा सर्वांना अभिमान आहे की आज या शिक्षक दिनाच्या ह्याच्यासाठी आमची निवड झाली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं असं की कुठलाही पुरस्कार म्हणजे आपल्या कामाची पावती असते. आपल्या पाठीवर कुणीतरी कौतुकाची थाप मारली तर आपल्याला काम करण्यासाठी आणखीन प्रेरणा म्हणते मिळते. असं म्हणतात की अभंग अभंग वाचता येतो पण त्या अभंगामध्ये रमता आलं पाहिजे. आणि या पुरस्काराच्या रूपाने आम्हीही तुम्हाला खात्री देतो की वर्गात येणारा प्रत्येक विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांचा जर त्रिवेणी संगम झाला तर शिक्षण प्रक्रिया ही आनंददायी होते. आणि आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की शिक्षणाच्या वाटेवरचा वाटसरू म्हणून प्रवेश प्रवास करताना अनुभवांचं जे गाठोडं आहे ते घेऊन ज्यावेळी आम्ही प्रवास करतो त्यावेळी आम्हाला असं वाटतं की जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस म्हणजे आम्ही आहोत. आणि हे सगळं करताना आम्हाला पालकांशी, समाजाशी संपर्क ठेवावा लागतो आणि हे करत असताना हा जो शिक्षणाचा सेतू आहे तो बांधायचा असेल तर समाजाचीही साथीची आम्हाला तितकीच गरज पडते. ज्यावेळी शिक्षक आपल्या सेवाकालामध्ये आपलं काम करत असतो त्यावेळी एक टप्पा असा येतो की त्या टप्प्यावर तो मागे वळून बघतो, त्यावेळी तो समाधानाने त्याला दिसतात आपल्याच पाऊल खुणा आणि मग त्या शिक्षकाला आठवतात दिवस, महिने, वर्ष आणि त्याबरोबर आलेले असंख्य अनुभव. आणि या अनुभवांचा विचार करताना त्याला आठवतात काही सुंदर क्षण जे हृदयाच्या मखमली पेटीमध्ये जपून ठेवावे इतके सुंदर असतात आणि काही क्षण.
विनयपूर्वक नमस्कार. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, सहकारी वृंद आणि ज्यांच्यामुळे आम्हाला पुरस्कार प्राप्त होतो ती पुढे बसलेली मुले, सर्वांना विनम्र अभिवादन. आज खरोखर खूप आनंदाचा क्षण आहे. दोन हजार बारा साली आमच्या सरांना इथे हा वसंतदादा पट पाटील प्रतिष्ठानातर्फे आम पुरस्कार प्राप्त झाला होता. दोन हजार नऊ साली मी सेवेत रुजू झाले आणि त्यानंतर पुरस्कार सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचा तो पहिलाच प्रसंग होता. असे सर्व सरांचे सहकारी बसले होते आणि सगळ्यांना पुरस्कार मिळत होता आणि त्यातूनच खरोखर प्रेरणा एक शिक्षक म्हणून मला मिळाली होती की आपलंही त्यांची त्यांचा आशीर्वाद घेऊनच आपण आपलं कार्य करत असतो. त्याचबरोबर शिक्षकांनाही तोच सन्मान मिळतो आणि याबद्दल मला अभिमान वाटतो. सध्या समाजातील चित्र बघता शिक्षकांबद्दलचा आदर हा कमी झालेला आपल्याला जाणवतो, परंतु आपण आपल्या कार्यातून हा आदर समाजापुढे प्रस्थापित करणं तितकंच महत्त्वाचं आहे. ही आपली एक जबाबदारी आहे. हा आदर्श आपण जेव्हा आदर्श शिक्षकांना पुरस्कार दिला जातो ही कौतुकाची थाप मोलाची ठरते आणि प्रेरणा मिळते. आज आम्हा सर्व शिक्षक दिला जात आहे याबद्दल आम्हाला
धन्यवाद मॅडम. यानंतर आपले पुरंदरचे भूषण राष्ट्रपती पुरस्कार विजेते आदरणीय नंदकुमार सागर सर या ठिकाणी पुरस्कारार्थींना शुभेच्छा देतील. आदरणीय नंदकुमार सागर सर.
कार्यक्रमाचे अध्यक्ष पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विजयदादा कोलते आणि ज्यांच्या माध्यमातून कार्यक्रम घडतोय तेही पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जालिंदर भाऊ कामठे, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर प्रमोद भोसले, मारुती भाऊ रसिक, विजय शेठ कदम, आपले फडतरे, केंद्रप्रमुख म्हणून एक आदर्श काम ज्यांचं आहे आणि शिक्षक पतसंस्थेचे चेअरमन आमचे मित्र राजेंद्र फंदीर सर, ज्यांना पुरस्कार आहे ते दुसरे केंद्र प्रमुख मला वाटतं प्रतापराव मेमाने सर इथं आहेत. त्यानंतर साबीरभाई शेख, आमचे दुसरे मित्र प्राचार्य टिळेकर, सर्वच मान्यवर कापरे साहेब आहेत, मनोहरजी कामते सर आहेत, अनेक शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत, मुख्याध्यापक उपस्थित आहेत, बापकर सर आहेत, पिशे सर बोलले, जगडे मॅडम बोलल्या, घोलप मॅडम बोलल्या, पत्रकार लोणकर सर, वाबळे साहेब, त्याचप्रमाणे अनेक शिक्षक, मुख्याध्यापक, विद्यार्थी बंधू भगिनी. पाच सप्टेंबर हा सर्व देशभर हा साजरा करण्यासाठीचा आपला उत्सवाचा दिवस असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणून त्यांनी आपल्या जीवनातलं एक आपल्यासाठीचं हे उच्च स्थान त्यांनी दिलं ते पाच सप्टेंबर. भारताचे भूतपूर्व उपपंतप्रधान आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी एकोणीसशे ऐंशी ला जे शैक्षणिक धोरण आणलं होतं त्या शैक्षणिक धोरणाचा भारताने विचार केला नाही आणि म्हणून आपण अमेरिका किंवा अनेक प्रगत राष्ट्रांच्या मागे राहिलो. भाऊ एक उत्तम शैक्षणिक धोरण आणणारा ज्येष्ठ तो नेता नेता होता. त्या धोरणाचा जर आपण अवलंब केला असता तर निश्चित चांगल्या पद्धतीचं आपलं काम झालं असतं. आणि भाऊंनी जे प्रतिष्ठान स्थापन केलं ते महाराष्ट्राचे भूतपूर्व मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचा आदर्श त्यांच्या डोळ्यासमोर आहे. ज्या बहुजन समाजातल्या मुलांना अजिबात शिकता आलं नसतं, मेडिकल इंजिनिअरिंगचा हा विषयच आला नसता, ते विनामूल्य तत्व आणलं आणि संपूर्ण बहुजन समाजाचा विद्यार्थी चांगल्या पद्धतीने उच्च शिक्षित झाला. त्याचा एक आदर्श वसंतदादा पाटलांकडे होता आणि तोच आदर्श घेऊन भाऊंनी प्रतिष्ठानला नाव दिलं. भाऊंचं असणारे भाऊ इथं आहेत, त्यांचं कौतुक करा. त्यांनी केलेलं काम एवढं सातत्य ह्या पुरस्कारामध्ये कधीच नसतं. बऱ्याच लोकांना काही साधायचं असेल की आपला कार्यक्रम, काही इलेक्शन आले की काहीतरी वाटत, काहीतरी करायचं म्हणून करायचं, तर असं नाही. भाऊंनी अनेक ठिकाणी त्यांनी स्वतः त्यांच्या
तर पाच सप्टेंबर अठरा अठराशे अठ्ठ्याऐंशी साली तिरुप तिरुत्तानीला जन्मलेले आणि ज्यांचं गाव सर्वपल्ली आहे म्हणून नावाच्या पुढे सर्वपल्ली या नावाचा उल्लेख केला जातो, अशा राधाकृष्णन यांचं शिक्षण हे मुख्यत्वे करून तिरुत्तानी, तिरुपती, वेल्लोर, मद्रास या ठिकाणी झालं.
ज्या ठिकाणी ते कॉलेजमध्ये शिकले अशा मद्रासच्या प्रेसिडेन्सी कॉलेजमध्येच त्यांचं त्यांना असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करण्याची संधी मिळाली. एक शिक्षकाचा पुरस्कार कसा असू शकतो? एकोणीसशे नऊ साली त्या ठिकाणी ते प्राध्यापक म्हणून असिस्टंट प्रोफेसर म्हणून रुजू झाले आणि एकोणीसशे एकवीस साली त्यांना कलकत्ता विद्यापीठामध्ये प्राध्यापक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम झाला. विद्यार्थी हे खरे म्हणजे त्या अनु अनुषंगाने सरांना संधी मिळाली याचा आनंद होता, परंतु सर या ठिकाणावरून जाणार याबद्दल नाखुशच होते. ज्यावेळेला सत्काराचा कार्यक्रम झाला, निरोप समारंभाचा कार्यक्रम झाला, सर्वपल्ली बाहेर आले हॉलच्या, तिथे एक बग्गी सजवलेली होती.
आदरणीय कुंडलिक मेमाने सर, दुसरे ज्यांना पुरस्कार मिळाले ते नंदकुमार सागर सर, आमच्या कोंढवा येथील कॉलेजचे प्राचार्य बोत्रे सर, सामाजिक कार्यकर्ते शब्बीर शेख, आमचे सहकारी मित्र भारतीय जनता पक्षाचे किसान मोर्चाचे उपाध्यक्ष मारुती केंद्रे, सामाजिक कार्यकर्ते विजयराव कदम, आमचे मित्र उद्योगपती शिरीषजी धर्मावत, शामरावजी कामठे, माननीय मनोहरजी कामठे सर, सुदर्शनजी कुदळे, नंदुशेठ गायकवाड, शंकरदादा कुदळे पोलीस पाटील, आनंद फडतरे अध्यक्ष पुरंदर तालुका शिक्षक संघ, राजेंद्र कुंजीर सभापती, ग्रामपंचायत सदस्य मनोजजी कुटे, उपस्थित सर्व शिक्षक वर्ग, बंधू आणि भगिनींनो, जवळपास आपल्या तालुक्यामध्ये आमचे पत्रकार मित्र नाना आणि लोणकर आणि वांदळे आमच्या संस्थेच्या वतीनं जवळपास मी त्र्याण्णव सालापासून शिक्षकांचा गुणगौरव करतोय. आपल्या तालुक्यामध्ये दोन हजार सालापासून या पुरंदर तालुक्यातील शिक्षक शिक्षण कर्मचाऱ्यांना त्यांचा सन्मान करायचा आणि आमची तारीख दरवर्षी चार सप्टेंबर पूर्वसंध्येला हा कार्यक्रम होतोय. याचं कारण पाच सप्टेंबरला शिक्षकांना यायचे असतील तर त्यांना अडचण असते, म्हणून एक दिवस अगोदर हा कार्यक्रम संस्था आम्ही घेत असतो. आज देखील जिल्हा परिषदचे माध्यमिकचे प्रमुख भाऊसाहेब कारेकर यांना बोलवत होतो, परंतु त्यांचे दोन फोन आले, विनंती केली, पवित्र पोर्टलच्या भरतीचं ॲडमिशन चालू आहे, पवित्र पोर्टलचं त्या ठिकाणी काम चालू आहे. त्यांनी विनंती केली आणि सगळ्या शिक्षकांना ज्यांना पुरस्कार मिळाला अशा सगळ्यांना त्यांनी शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. एक आदर्श नागरिक घडवायचं काम निस्वार्थीपणे त्या ठिकाणी करतोय. पुरंदर तालुका आणि दुष्काळ हे नातं आपल्याला माहिती आहे, परंतु बुद्धीच्या बाबतीमध्ये हा तालुका सुफळ आहे. अनेक विद्यार्थी घडले, अनेक शिकले, काही अधिकारी झाले, अनेक शिक्षक आहेत. आमचे कुणी कमान सर, पारगाव असो, वाघापूर असो किंवा अनेक गावामध्ये शिक्षक त्या ठिकाणी निस्वार्थ भावनेच्या भूमिकेतनं चांगल्या प्रकारचं अध्यापन करतात. या तालुक्याने राज्यात नोंद करून दिली असे दाखवले. राम कामोजे असतील, त्यांचे बंधू असतील, या दोन्ही बंधूंनी त्या ठिकाणी कुदळ होऊन एक शैक्षणिक परंपरा राखण्याचं काम केलंय. आणि खऱ्या अर्थानं मी पाहिलंय विजयराव कोणत्या आमच्या त्यांची शिक्षण संस्था आहे, माझी शिक्षण संस्था आहे. आणि तेच मगाशी बोलताना शिक्षण संस्थेमुळे आम्ही दोघंही त्या ठिकाणी कार्यरत आहोत. आजची शिक्षण पद्धती बदललेली आहे, अनेक अडचणी, अनेक प्रश्न आहेत. आणि असं असताना आपल्या राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये पाहतोय इंग्रजी माध्यमाचं त्या ठिकाणी फॅड आलंय. खरं तर मगाशी उल्लेख केला काकड सरांनी, ए पी जे अब्दुल कलाम, मी नेहमी सांगत असतो, मातृभाषेत शिकून त्या ठिकाणी त्यांची मातृभाषा त्या भाषेत शिकली आणि जगामध्ये टॉपच्या वैज्ञानिक झाले. या निमित्तानं पालकांना माझी विनंती आहे, वय वर्ष पाच ते दहा बाराच्या दरम्यान त्या वयामध्ये जी घरामध्ये आपली भाषा असते, ज्या भाषेत बोलतो आपण त्या भाषेत जर शिकवलं तर मुलांचा मेंदू त्या ठिकाणी लवकर कॅच करतो आणि मुलांना त्या सोप्या भाषेमध्ये ज्ञान जास्त येतं. मी अनेक ठिकाणी पाहिले, अनेक ठिकाणी अनुभवतो विजयदादा, कारण बरेचसे पालक.
सरकार सुरू करते, सुरू आहे, हे मांडण्याचं काम त्यांनी केलं की आमच्याकडून घ्या पैसे, पण आम्हाला काहीतरी शिल्लक राहील याची काळजी घ्या. आणि पार्लमेंटमध्ये वसंतदादांच्या नातूनी मांडलं. मी भाऊंना विनंती केली की दादांच्या जयंती पुण्यतिथीच्या निमित्तानं विशाल पाटील साहेबांना जरूर बोलवा, तालुक्याच्या वतीनं त्यांचा आपण सत्कार करू, त्यांचं काम करू, त्यांना मदत करू. आणि एक उत्तम भाषण ऐकायला मिळाल्याची संधी सुद्धा त्यावेळेस देऊ. दादा किती साधे होते भाऊ, तुमचा दादांचा मोरे सरांच्यामुळे अधिक संबंध आला, माझा थोडासा कमी आला, पण मुंबईच्या मंत्रालयाच्या समोर असणाऱ्या बंगल्यात दादांना मी कधीतरी पाहायलाच गेलो होतो, बाकी काही नाही. दादा कोपरीवर होते. हे घडू शकतं का? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, कोपरी माहिती आहे का आता मुलांना, ह्या नवीन आता आपले आजोबा वडील आणि दादांना जो माणूस भेटायला येईल त्याची भेटायची बस. कुठली माणसं यायची, तासगावची यायची, सांगलीची यायची, मराठवाड्यातली यायची, विदर्भ यायची यायची, स्वातंत्र्य सैनिक असणारे यायचे. दादा त्यांच्याशी बोलत राहिले अतिशय घरगुती पद्धतीने. आणि म्हणून मला आनंद वाटला की दादांच्या सारख्या नेत्याला मला पाहता आलं, बोलता आलं. पण दादा कडक होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना कोणीतरी कर्मचाऱ्यांनी संप केला आणि संप करणे म्हणजे मागण्या मान्य होणे आणि हा म्हणणे काय राज्याचं होईल ते होईल, एसटीचा संप आहे मिटेल उद्या, कारण नाही म्हणायचंच नाही, मिटवायचं म्हणजे द्यायचं. पण हे देत असताना ज्याच्या खिशातून तुम्ही आणताय त्याचीही काळजी घेण्याची जबाबदारी आहे. तो गरीब शेतकऱ्यावर जो देश अवलंबून आहे त्याची काळजी घेण्याची जबाबदारी आहे. हे भान किती राज्यकर्त्यांना आहे? वसंतदादांना ते होतं. वसंतदादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना संप झाला, त्यांनी बरेच दिवस संप चालू होता. त्यांनी एक दिवस जाहीरपणानं सांगितलं, संप मिटवा, एकही दमडा देणार नाही. आणि संप मिटला. <laughs> त्याला म्हणायचं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. कारण मला शेतकऱ्यांना मदत करायची, मला त्यांना पाणी द्यायचे, त्यांना हमी बाजार द्यायचा आहे, त्यांना पैसे द्यायचे, मार्केट कमिटी सक्षम करायचे. तुमचा लाड करायची गरज नाही, तुम्हाला पोटापुरतं मिळतं, योग्य वेळी मी देईन, मी दमडा देणार नाही. ते वसंतदादा. पण ते किती सोशिक होते. शरदरावजी पवार साहेबांनी एकदा उदाहरण सांगितलं, दादा मुख्यमंत्री असताना पवार साहेब गृहमंत्री होते. आणि मी सांगितलं मगाशी की कुणी लोक दादांच्याकडे यायचे. एक मित्र दादांच्याकडे, त्यांचा मित्राचा मुलगा आला, कुठेतरी पोलीस खात्यामध्ये होता, घाटकोपरला होता, आणखी कुठं होता. ते म्हणले, दादा माझं एक काम आहे. म्हणजे काय काम, काय काढले रे तू, कशाचं काम, माझ्याकडे मुख्यमंत्र्यावर तुझं काय काम आहे? आहे ना माझं एक काम आहे. म्हणलं काय काम आहे? म्हणलं दादा मी जरा आडबाजूला नोकरीला आहे पोलीस खात्यामध्ये. मग म्हणजे तुझी काय अडचण काय? काय आहे म्हणलं, पदरात दोन चार मुली आहेत, आता मुली लग्नाला येतात, लग्न करायचे दादा, परिस्थिती बेताची, काहीतरी करून जरा मला पोस्टिंग द्या ना बदलून. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला एक पोलीस माणूस घरच्यासारखे सांगतोय. दादांनी फोन केला शरद पवार साहेबांना आणि म्हटले, शरद गरीब पोरगा आहे, चार पाच मुली आहेत, त्यांची लग्न करायचे, पोरगा सरळ आहे, उत्पन्न काही नाही, देऊन टाक चांगल्या ठिकाणी पोस्टिंग. आणि पवार साहेबांनी ते पोस्टिंग दिलं. ही कुठली साधन सूचित आहे, किती नीतिमत्ता, ह्याचं कारण काय? मला चोरी नाही करायची, माझं कुटुंब भागवण्यासाठी मला काहीतरी मदत करा, या पद्धतीचा विचार मांडणारे महाराष्ट्राचे धुरंधर असे नेते होते वसंतदादा पाटील. मी परवा एमपीएससीच्या मुलांच्या समोर बोलताना सांगितलं की तुम्ही ही चरित्र अभ्यासा. वसंतदादा पाटलांचं.